वकील साहेब, शिवसेनेशी प प पस्तीस वर्षापासून प्रामाणिकपणे आपण कार्यरत आहे व उपजिल्हाप्रमुख पदही आपण भूषवले आहे व आजही सैनिक म्हणून कार्यरत क कार्यरत असल्याचे काल पक्षाच्या वर्धापन दिनाच्या सामाजिक कार्यातून दिसून आले.
आपण जो प्रश्न विचारला की गेल्या पस्तीस वर्षापासून जे आहे तुम्ही शिवसेनेमध्ये कार्यरत आहे, एकनिष्ठ आहे, तर त्या त्यावर माझं असं उत्तर आहे की अगोदर जे आहे बाळासाहेबांचे जे विचार, त्या विचारांनी प्रेरित होऊन मी शिवसेनेमध्ये एकोणीसशे नव्वद सालापासून काम करत आहे. पक्षाने मला जी जी जबाबदारी दिली, जे जे पद पदं दिले ते सगळे मी उपभोगले आहे आणि त्याला न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आजही मी शिवसैनिक म्हणून पूर्ण शिवसेनेचं जे आहे पूर्ण कार्यक्रम जे आहे ते घडवून आणतो आणि माझे काम करण्याची इच्छा आहे, आताही राहील आणि सदैव राहील.
समजा पक्षप्रमुख आणि नेतेगणांनी आपल्याला संधी संधी दिली यंदा, तर आपण काय करणार?
वरिष्ठांनी जर मला संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं करेल आणि प्रत्येक शिवसैनिकाला, भुसावळ जनतेला मी न्याय देईल आणि वरिष्ठांची जी आहे ती मर्जी राखेल. तसेच वरिष्ठांनी मला जर <clears throat> योग्य पदावर जर संधी दिली तर मी सर्वात प्रथम जे आहे भुसावळच्या जनतेचे जे ज्वलंत प्रश्न आहे ते ज्वलंत प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. त्याच्यानंतर वरिष्ठ लोक जे आहे त्यांच्या आदेशानुसार वेळोवेळी मला ज्याप्रमाणे सूचना भेटतील त्याप्रमाणे मी कार्य कार्य करत राहील.
वर्धापन दिवसानिमित्त सामाजिक उपक्रम कसं लक्षात आलं आपलं?
शिवसेनेच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच शिवसेना नेते संजयजी संजयजी राऊतसाहेब व आमच्या भागातील उपनेते आदरणीय गुलाबराव वाघ यांच्या आदेशानुसार सूचना मिळाली की तुम्ही जे आहे ते वर्धा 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 वर्धापन दिनानिमित्त <clears throat> सामाजिक उपक्रम राबवण्यात यावे. त्यामुळे आम्ही मी जे आहे ते आमच्या ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ शिवसैनिक आणि काही पद पदाधिकारी यांच्यासोबत एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये हा सर्व प्रस्ताव सादर केला आणि त्यांच्या सहमतीने जे आहे सामाजिक उपक्रम जे आहे राबवण्याचे आम्ही ध्येयधोरण ठरवले. त्यामुळे भुसावळ नगरीमध्ये काही कार्यक्रम घडवून आणलेले आहे. ते असे की भुसावळ नगरपालिका शाळा क्रमांक तीन उर्दू शाळा येथे आम्ही विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलेले आहे. त्यानंतर कॉलेजला महाटा कॉलेजजवळ तरुण मुला मुलींना विद्यार्थ्यांना आम्ही स्कूल बॅग वाटप केलेली आहे. तसेच महिलांना छत्री वाटप केलेली आहे आणि खडका रोड रजा टॉवर ह्या भागामध्ये बुंदीचे लाडू जे आहे ते वाटप केलेले आहे. तसेच शिवसेना मध्यवर्ती कार्यालय भुसावळ जामनेर रोड येथे शिवसेन शिवसैनिकांना एकमेकांना लाडू भरून आनंद उत्सव जो आहे तो साजरा केलेला आहे.
रया टॉवर भागात म मुस बोबल मुस्लिम एरियात ला लाडू वाटप करण्यात आले. ते म मनोज पवार, महमूद महमूद शेख यांनी तो आयोजले होते आणि आपण त्या त्याच्यात उपस्थित झाले, त्याबद्दल काय म्हणणार?
कसं आहे, कार्यकर्त्यांचा जो आहे उत्साह वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी स्वखर्चाने जो आहे लाडू वाटप जो कार्यक्रम जो आहे तिथे आयोजित केलेला होता. मी व माझी पूर्ण सहकारी कार्य कार्यकर्ते हे तिथे गेलो आम्ही आणि तो लाडू वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो व्यवस्थितरित्या पार पडलेला. तसेच स्टेशन भुसावळ स्टेशनच्या परिसरामध्ये गोरगरिबांना जे आहे अन्न वाटप करण्यात आलेले.